रात्रीच्या डिनर नंतरच श्रीजा मॅडम मेन्शनमधून हलल्यावर सर्वांनी अक्षरशः सुटकेचा श्वास घेतला. आजीला तर तिचा पोस्टमॉर्टम करूस झालेला, पण स्वतःच्या नातवाकडे बघून त्यांनी कसंबसं त्यांच्या मेंदूला थांबवलं. नाहीतर या चिपकू क्युटीचा फोटो कधीच भिंतीवर चिपकला असता. तिच्या त्या ओव्हर क्यूटनेसला बघून आरव वेडा झाला असला तरी बाकी सगळे तर शहाणे होते ना. आरव तिला नुकताच सोडून पेन्शनमध्ये आलाच होता की त्याचं लक्ष गार्डनमध्ये शांत बसलेल्या नित्यावर गेलं आणि त्याच्या कपाळावर आट्या पडल्या, कारण मॅडम रात्रीच्या वेळी कोणाशी तरी फोनवर बोलत होत्या ना. तो तणतणतच तिच्या मागे गेलाच होता की तिचा आवाज ऐकून त्याचे पाय जागीच थांबले. डॅडा, तू कधी येणार आहेस? आत्ता तर 3 दिवस झाले. इतके दिवस जायचं होतं तर मलाही घेऊन जायचं ना. तुला माहीत आहे ना मला तुझ्याशिवाय राहायची सवय नाही. ते मॉमचं काही नाही, पण मला तू लागतो. नित्याचा रडवेला आवाज कानावर पडताच इथे आरवचं मन व्याकुळ झालं. श्रीजा तिला त्याच्या टी शर्ट वरून डायरेक्ट बोलल्यावर तिने जाऊन ते रागासारखं चेंज केलेलं आणि त्यानंतर ती त्याच्याकडे बघतही नव्हती. यावरून त्याचं आता श्रीजा बरोबर भांडणही झालं, पण श्रीजाच्या डोळ्यातल्या अश्रूंनी त्याला फारसं काहीच वाटलं नव्हतं. पण आत्ताहीचा भिजलेला आवाजही जणू त्याच्या हृदयात हलकी कळ देऊन गेलेला. पण हे समजायला साहेबांची बुद्धी अजून श्रीजाच्या कंट्रोलमध्ये होती ना. नित्या, राजा काय झालं? बाळा, डॅडा पहिल्यांदा थोडी बाहेर राहिला. तू तर माझी ब्रेव गर्ल आहे ना. गार्डनमध्ये नीरव शांतता असल्याने आरवलाही त्यांचा हलका आवाज ऐकू येत होता. पण इकडे रमेशही तिचा कातर झालेला आवाज ऐकून काळजीत पडले, कारण त्यांची मुलगी रडणाऱ्यातली तर मुळीच नव्हती. हे त्यांच्यापेक्षा जास्त कोणाला माहीत ना. एक वेळ 10 जणांना रडवेल ती, पण स्वतः रडणार नाही. नाही डॅडा, मी स्ट्रॉंग नाही आहे. मला फक्त तू हवे, तू ये ना रे. नित्याला आता जास्तच रडू येऊ लागलं. का कुणास, पण आज तिला खूपच एकटं वाटत होतं. तिचं रडणं बघून इथे त्याच्याही न कळत आरवची मूठ आवळली गेली. बच्चा, काय झालं सांगशील का? कोणी काही बोललं का तुला? तू परत आजीशी फाईट केलीस का? रमेशला तिच्या रडण्याचं कारणच कळेना. नो डॅडा, कोणी काही नाही बोललं. You also know that मला इथे सगळे प्रिन्सेस सारखंच ट्रीट करतात. सगळे खूप प्रेम करतात माझ्यावर.
नित्याच्या उत्तरावर रमेश सोबत आरवच्याही ओठांवर हलकं हसू आलं. तिला तिच्या नात्यांची किती जाण आहे हे त्यालाही माहीत होतं. ती अवखळ असली तरी ती चुकूनही कोणाला स्वतःहून हर्ट नाही करायची. मग नक्कीच आरव आणि तुझं काहीतरी बिनसलं असणार. रमेशच्या या प्रश्नावर आरवचे कान टवकारले, पण नित्या ती मात्र शांत झाली. ती काही बोलत नाही बघून आरवचं हृदयही क्षणभर धडधडलं. म्हणजे आपल्यामुळेच ती इतका त्रागा करतीये हे तर त्यालाही कळून चुकलं. डाडा, तू तू विनाकारण विषय भरकटवू नकोस. तू तू मला हवे आहेस. जर तू उद्या आला नाहीस तर मीच कुठेतरी लांब निघून जाईन, बघच तू. नित्याने रागात रडतच फोन कट केला आणि ती डोळे पुसत मागे वळलीच होती की मागे उभ्या आरवला बघून तिचे पाय अडखळले. पण तो मात्र हाताची घडी घालून रागात तिच्याकडे बघत होता. तिच्या शेवटच्या वाक्याने त्याचं डोकं क्षणात तापलं होतं. नित्या त्याला इग्नोर करून साईडने जाणार, तोच आरव परत तिच्या समोर आला. तसं तिने तिच्या भरलेल्या डोळ्यांनी रागातच त्याच्याकडे पाहिलं. तिच्या त्या नजरेत अक्षरशः कुटून कुटून भरलेला राग बघूनही त्याला काहीच वाटलं नाही. मामांशी असं बोलायची काय गरज होती? तुलाही माहीत आहे ना, ते कुठल्या तरी कामात अडकले असतील म्हणून त्यांना येता नाही आलं. आरवचा चिडलेला स्वर बघून आत्ता मात्र तिचं डोकं फिरलं ना. तो तो माझा डॅडा आहे, मी त्याच्याशी कसंही बोलेन. मग तू मला सांगणारा कोण आणि मी तुझा ऐकणारी तरी कोण आहे? नित्याच्या भडकलेल्या रूपाला बघून आरवने मनातच त्याचा राग दाबला, कारण आत्ता तिच्या डोळ्यातलं पाणी त्याला तिच्याशी भांडायची जणू अनुमती देत नव्हतं. Okay, relax, calm down and tell me, का का इतकी चिडचिड करतीये? त्याचा आता शांत झालेला आवाज बघून नित्याने चेहरा फिरवत ती हाताची घडी घालून उभा राहिली. पण त्यातही स्वतःच्या रागाला थोपवण्याचा तिचा प्रयत्न चाललेला. नक्की तिला कसला राग येत होता हे तिलाच कळत नव्हतं. पण सध्या तिला फक्त तिच्या हक्काचं कोणीतरी जवळ हवे होतं, म्हणूनच तिने तिच्या डॅडला कॉल केलेला ना.
नित्या, तो तिच्या दोन्ही दंडांना पकडून स्वतःकडे वळवतो. पण तरी मॅडम बघतील तर शपथ ना. पण तिची शांतता त्याला कशी सहन होणार होती बरं? मला मला झोपायचं आहे. नित्या त्याचे हात बाजूला करते. मग मी तुला अंगाई गीत गाऊन झोपवावं अशी तुझी इच्छा आहे का? तिच्या बोलण्यावर आरवने तिला मुद्दाम डिवचलं. निदान त्याच्याशी भांडून तरी तिचं मन मोकळं व्हावं असं मनापासून वाटलं त्याला. झोपायचं आहे मला, जागरण नाही करायची. आणि तुझी ही अंगाई तुझ्या त्या क्युटीसाठी राखून ठेव, नाहीतर परत तिचा डोम उठेल. नित्याने नाक मुरडत तिची मान झटकली. पण तिचा हा राग बघून त्याला तिचं हसू आलं. अक्षरशः लहान मुलीसारखं गोड, अगदी गोड तोंड केलेलं तिने. पण परत श्रीजाचा विषय निघताच आरवच्या कपाळावर आट्या पडल्या. आत्ता इथे तिचा काय संबंध? बरं मला सांग, तू माझं टी शर्ट का चेंज केलं? आधी त्याच्यावरून मी जेव्हा तुझ्यावर चिडायचो तेव्हाही तू कधी बदलायची नाहीस, मग आज का बदललंस? का कुणास? पण तिने त्याचं टी शर्ट काढलेलं त्याला बिलकुल आवडलं नव्हतं. नेहमी स्वतःच्या मनाने वागणारी ती श्रीजाच्या बोलण्यावर इतकी का रिॲक्ट झाली त्याला तेच कळालं नाही. त्याचा प्रश्न ऐकून आत्ता मात्र नित्याचा पायाचा राग फुल स्पीडने मस्तकात पोहोचला. म्हणजे हा मुलगा तिला सुखाने शांतही होऊ देत नव्हता. ज्या विषयाने ती दुखावली होती तोच विषय काढून तिला डिवचत होता. म्हणजे ही तर हाईट झाली. ओ रिअली? आत्ता आत्ता तू मला हा प्रश्न विचारत आहेस? मग मगाशीच का नाही विचारलास जेव्हा तुझी ती चिपकू तुझ्या समोर होती? तिला का नाही काही बोललास की जर मला काही प्रॉब्लेम नाही तर तू नित्याशी अशी नाही बोलू शकत? पण छे छे, तेव्हा कसं काही बोलणार ना तू? तेव्हा तेव्हा तर तू संत होऊन बघत बसलेलास, त्या चिचुंद्रीला शांततेत हँडल करत होतास. पण ठीक आहे, ती पांढरी बोकी तुझी गर्लफ्रेंड आहे ना, आणि तुझ्या त्या बोकीला आवडत नाही म्हटल्यावर मला तुझे कपडे घालण्याचा काहीच अधिकार नाही. पण त्या बेडकीला सांगून ठेव, पुढच्या वेळी विनाकारण डराव डराव करत माझ्या वाकड्यात घुसू नको म्हणूस, नाहीतर मी तिथेच तिला जमिनीत गाडून टाकेन, समजलं? नित्याचा तो भडकलेला अवतार बघून काही क्षण आरवही सुन्न झाला.
आणि तुला तर माझ्या प्रत्येक गोष्टीत प्रॉब्लेम असतो ना. माझे फ्रेंड्स असे, मी अशी, आणि माझे कपडे तर तुझ्यासाठी जणू जीवे मरणाचा जागतिक प्रश्न झालाय. मग तुझा तो फुलोरा त्याचा लहानपणीचा फ्रॉक घालून आलेला, ते कसं चाललं तुला? म्हणजे त्या टिटवीने केलं तर माफ आणि मी केलं तर पाप. वा रे वा, हा कुठला न्याय आहे? त्यामुळे तूही ह्यापुढे माझ्याशी अजिबात बोलायचं नाही, समजलं? नित्या भडाभड तिच्या मनातलं ओकून रागात तिथून निघून गेली. तसा आरव शॉक लागल्यासारखा तिच्याकडे बघतच राहिला. म्हणजे तिचा हा एक्स्ट्रा ऑर्डिनरी राग तोही आज पहिल्यांदा बघत असल्याने त्यालाही एक क्षण तिची भीतीच वाटली. खूप श्वास फुलवून घेतलेले तिने, पण नंतर मात्र तिचं बोललेलं मेंदूत प्रोसेस झाल्यावर त्याने डोक्यावर हातच मारून घेतला. त्याच्या क्युटीला तर किती आणि केवढ्या उपाधी देऊन गेलेली ती. ती नावं आठवून राग करावा की हसू दाबावं तेच त्याला कळालं नाही. पण तिचा तापलेला तवा इतक्यात काय थंड होणार नाही हे माहीत असल्याने त्याने हताश उसासा सोडला आणि तो नाराजीत आत जाणार तोच त्याच्या मोबाईलवर त्याच्या क्युटीचं रडगाणं वाजू लागलं. म्हणजे त्याला श्रीजाचा कॉल आला. तिचं नाव बघून आत्ता मात्र आरवच्या डोक्यात तिडीक गेली. तूच कळीची नारद आहेस, हड, तुझा तर आज मी फोनच उचलत नसतो. आरवने दात ओठ खात फोन डायरेक्ट स्विच ऑफ करून टाकला आणि तो झोपायला निघून गेला. रात्रीच्या 3:30 वाजता सियाला त्याची चाहूल लागताच ती आणखीनच त्याच्या मिठीत शिरली. त्याचा स्पर्श तर ती झोपेतही ओळखू शकत होती. त्याच्या बॉडीचा तो मंदावणारा फ्रेग्रन्स बघून तो आत्ताच फ्रेश होऊन आलाय हे तिला लगेच कळून चुकलं. कधी आलात? आणि तिने तो सुगंध तिच्या श्वासात भरत त्याच्या छातीत चेहरा घुसळला. जाना, झोपली नाहीस का तू? तिच्या अशा करण्यावर त्याच्या ओठांवर हसू आलं असलं तरी अंगावर मात्र गोड शिरशिरी आली आणि त्याने तिला आणखी जवळ घेत तिच्या कपाळावर अलगद ओठ टेकवले. तेव्हा कुठे सिया निर्धास्त होऊन त्याच्या मिठीत विसावली. तुम्ही नव्हता तर तुटक तुटक झोप येत होती, पण आता तुमच्या मिठीत शांत झोप येईल. ती त्याच्या पाठीवर हात घट्ट करत डोळे मिटूनच त्याला उत्तर देते, पण तिच्या उत्तराचं त्याला हसूच आलं. मी काय टेडी आहे का तुझा?
जे मला मिठीत घेतल्यावर तुला वॉर्म फील होईल. अग्नेयच्या हलक्या डिवचण्यावर सियाचे ओठही रुंदावले. अहो, टेडीचं तर माहीत नाही, कारण त्याची ऊब कधी मी अनुभवलीच नाही. आधी तर आईच्या कुशीतच झोपायचे आणि आता तुमच्या कुशीशिवाय झोपच नाही येत. सुरेखाच्या आठवणीत सियाचा आवाज हलका कातर होताच तिने तिचे डोळे घट्ट करत तिचा चेहरा अजूनच त्याच्या छातीत लपवला. पण तिचं तिच्या आईप्रतीचं प्रेम त्याला कळत होतं. तिला आतल्या आत असं कुडताना बघून त्याने अजूनच त्याची मिठी घट्ट करत लगेच विषय बदलला. जाना राजा, तुझं चाइल्डहुड कसं होतं? अग्नेयला तिच्याबद्दल सगळंच माहीत होतं, तरी तिच्या तोंडून ऐकायचं होतं त्याला. माझं बालपण खरं सांगू तर मला तर आठवत पण नाही माझं बालपण होतं कसं, कारण त्यात आनंदाचे क्षण भलेही मोजके होते, पण त्यात माझ्या आईचं प्रेम होतं. तुम्हाला माहीत आहे, माझी आई ते सिंघानिया इंडस्ट्रीचे मालक नाही का, त्यांच्या इथे कामाला होती. त्यातूनच तिने माझं शिक्षण आणि माझ्या जमेल तशा हौशी मौशी केल्या. मग कळायला लागल्यावर मग मीही कॅफेमध्ये पार्ट टाइम जॉबला लागले, तेवढीच आईला मदत. बाकीच्या मुलींसारखं बार्बी डॉल सारखं जग नव्हतं माझं, पण तरी आईकडे बघून कोणतीच तक्रार नव्हती माझी. तुम्हाला माहितीये, त्या सिंघानिया सरांची मुलगी त्या बेबीसाब होत्या ना, लहानपणी मी त्यांच्या टेडीला कुतूहल म्हणून बघण्यासाठी फक्त एकदा हातात घेतला तर त्यांनी रागात मला कानाखाली तर मारलीच, पण तो टेडीही जाळून टाकला. मला खूप वाईट वाटलेलं तेव्हा. सियाचं ऐकून इथे अग्नेयाची मूठ आवळली गेली. त्याच्या जानाला हर्ट केलेल्या प्रत्येकाचे हात तोडून टाकणार होता तो. प्रत्येकाचा टाइम येणार होता. तिचं ऐकून त्याने काहीशा गूढ विचारात फक्त हुंकार भरला आणि परत तिच्या कपाळावर ओठ टेकवले. अहो, मी तुमच्याकडे काही मागू का? सियाने हळूच मान मागे करत तिचा चेहरा वर केला. तसं डोळे मिटून शांत झोपलेल्या तिच्या या आगाऊ राक्षसाचं तिला दर्शन झालं. दिवसभर तो कितीही गंभीर असला तरी रात्री तिच्या मिठीत मात्र त्याचे स्नायू आपोआप शिथिल व्हायचे. जाना, बच्चा जाणं गरजेचं आहे का? त्याच्या बंद डोळ्यातल्या या वैतागलेल्या प्रश्नाने तिचे डोळे लगेच भरून आले.
अहो प्लीज ना, फक्त एकदा. तिचा कातर झालेला आवाज बघून त्याने मनातच सुस्कारा सोडत डोळे उघडले आणि त्याची नजर त्याच्या या गोड क्वीनवर पडली, जी डोळ्यातल्या मोठ्या मोठ्या ठेंबांना अडवत त्याच्याकडेच आशेने बघत होती. ओके बाबा, not नाव. बरं बरं ठीक आहे, जाऊ आपण, पण तू लांबूनच बघणार आहेस, जवळ जाण्याचा हट्ट करणार नाहीस. अग्नेयसाठी तिच्या चेहऱ्यावरची हलकी वेदनाही त्रासदायक व्हायची. हो, मी तुमचं सगळं ऐकेन. Thank you, thank you so much. त्याच्या संमतीवर सिया आनंदाने तशीच त्याच्या मिठीत शिरताच त्यानेही हसत तिच्या भोवतीची ब्लँकेट नीट करत तिला प्रॉपर टक इन केलं, कारण त्याच्या रूमचा एसी खूपच लो टेम्परेचर होता. जाना, रडू तर डोळ्यात स्टोअर करूनच ठेवलेलं असतं ना तू, म्हणजे मी काही बोललो तर ते लगेच बाहेर यायला रेडी. अग्नेय तिच्या केसात त्याची बोटं फिरवत लटक्या रागात बोलला. दोघही एकमेकांच्या मिठीत तो स्पर्श अनुभवतच बोलत होते. अहो, असं का बोलत आहात? ते तर आपोआप येतं, यात माझी काय चूक? तिचा परत तो इनोसंट आवाज कानावर पडला आणि इथे अग्नेयचे ओठ किंचित रुंदावले. चूक माझ्या जानाची थोडी ना आहे, चूक तर माझीच असेल ना, कारण ते रडू देखील माझ्याच कृपेने येतं. अग्नेयला तर तिच्यावर किती प्रेम करू असं झालेलं. बरोबर, तुमच्याचमुळे मला रडू येत असतं, मग चूकही तुमचीच झाली. घ्या, आपल्या सिया बेबीने नेहमीप्रमाणे स्वतःच्या डोक्यावरचं मडकं दुसऱ्याच्या माथ्यावर फोडलं. ते बघून अग्नेयने नकारार्थी मान हलवली. मला बघून जसं रडू येतं तसं प्रेम का नाही येत? अग्नेयाची ती गोड तक्रार ऐकून इथे सियाचे गाल लगेच आरक्त झाले ना. तिला त्याचा सकाळी झालेला स्पर्श आठवताच तिने तर लाजेने डोळे अजूनच आत ओढून घेतले. अहो, प्रेमही येतं ना, सिया अगदी तोंडातल्या तोंडात पुटपुटली. पण जो तिच्या श्वासांनाही 10 जणांमध्ये आरामात ओळखू शकतो, तिथे तिचे हे हळूवार बोलणं त्याच्या कानापर्यंत पोहोचू शकणार नव्हतं का? झोपेतही त्याचे सर्व इंद्रिय अगदी अलर्ट असायचे, तिथे जागेपणी तर विषयच खोल.
तिचं ऐकून त्याने अतीव आनंदाने तिला समोर केलं. जाना, काय बोलली? परत एकदा बोल ना. का कुणास तिलाही त्याच्यावर प्रेम येतं ही भावना त्याला खोलवर सुखावून गेली. त्याच्या चेहऱ्यावर आलेली ती चमक बघून सियाला राहवलंच गेलं नाही. अहो, तुमच्यावर मला नेहमीच खूप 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 जास्त वालं प्रेम येतं, पण बस मला ते व्यक्त करता नाही येत. तिने त्याचा चेहरा ओंजळीत घेऊन त्याला जवळ ओढत त्याच्या गालावर ओठ टेकवले. तशा तिच्या त्या नाजूक ओठांच्या हळुवार स्पर्शाने अग्नेयच्या ओठांवरचं हसू गडद झालं ना. आज पहिल्यांदा त्याची जाना स्वतःहून या नात्यात एक पाऊल पुढे आलेली आणि हेच हेच त्याच्यासाठी खूप होतं. त्यानेही तिच्या कपाळावर दीर्घ ओठ टेकवत तिला त्याच्या मिठीत घेतलं आणि डोळे मिटले. उद्याच तिला त्यांच्या लग्नाचं सांगून तो त्यांच्या नात्याला पूर्ण करणार होता. दुसऱ्या दिवशी ब्रेकफास्ट उरकल्यावर सिया आरव सोबत कंपनीत आली. अग्नेय मॉर्निंगलाच निघून आलेला. सिया ऑफिसमध्ये तर आली, पण आजही तिला आरव बरोबर येताना बघून आता ऑफिसमध्ये हलकी चुळबुळ व्हायला लागलेली. पण या गोष्टीची आपल्या भोळ्या सियाला खबरच कुठे होती ना. तिचं जग तर अग्नेयपासून सुरू होऊन अग्नेयवरच संपत होतं. जो तो आपापल्या कामात अगदी गढून गेलेला. सकाळची संध्याकाळ झाली आणि प्रत्येकाचे डेस्क आवरले जाऊ लागले. पण त्याच टाइमला इथे अग्निहोत्री एम्पायरच्या बाहेर एक कार येऊन थांबली आणि त्यातून ती बाहेर पडली. तिला बघून ऑफिस बाहेर निघणारा एकूण एक स्टाफ जागी स्तब्ध झाला आणि सगळ्यांचे डोळे पार आभाळाला भिडले आणि तोंड तर उघडी होऊन जमिनीला टेकायची बाकी राहिलेली. कारण ती ती होतीच तशी ना, the famous Indian model Monalisa D'Cruz, जी आताही तिच्या ग्लॅमरस ड्रेसमध्ये अक्षरशः कहर ढाळत होती. तिने तिच्यावरच्या नजरांना इग्नोर करत ती डायरेक्ट आत आली. तसा आतमधला स्टाफही अवाक झाला. ज्या ललनाला आतापर्यंत त्यांनी टीव्ही आणि सोशल नेटवर्कवर बघितलेलं, ती समोरून इतकी हॉट दिसते बघून मुलांची तर हालतच क्षणातच खराब झाली आणि मुली तर तिला बघून भारावूनच गेल्या. मोनालिसाने सरळ लिफ्टमध्ये घुसत अग्नेयच्या फ्लोअरचं बटन दाबलं आणि ती पुढच्या 5 मिनिटाला त्याच्या केबिन बाहेर पोहोचली. पण इथे त्याच वेळी सिया देवींनीही त्यांचा डेस्क आवरला.
आरव, तू थांब, मी ह्यांना सांगून आले हा, नाहीतर परत ह्यांच्या त्याला राक्षस जागा व्हायचा. सियाने ही तिची बॅग उचलली आणि ती बाहेर पडली. ही एक भाईला इतकी काय घाबरते काय माहीत. ती ती नित्या बघ मला घाबरते का? आरव बोलतच होता की क्षणातच तो शांत झाला आणि त्याला लगेच आठवलं, कालपासून नित्या तर त्याच्याशी बोलत देखील नाही आहे ते. पण इथे सिया मॅडम देखील अग्नेयच्या फ्लोअरवर पोहोचल्या होत्या, त्याचं काय? मग काय वाटतं तुम्हाला, आज मोनालिसा आणि सिया समोरासमोर येतील का, की आज अग्नेय एका वेगळ्या सिच्युएशन मध्ये सियाला भेटेल? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं घेऊन तर मी पुढच्या भागात येतच आहे. त्यासाठी ह्या स्टोरीला आवर्जून कनेक्टेड राहा आणि आजचा भाग आवडला असेल तर भरभरून कमेंट्स करून कळवा आणि खूप साऱ्या लाईक्स द्या आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करून या चॅनेलला सबस्क्राईबही करा.